भारत जसजसा डिजिटल होतोय तसतशी लोकही डिजिटल होत चालले. लोक इतकी ॲडव्हान्स झालेत की प्रत्येक घरात आता चार चार OTT subscription बघायला मिळतात. एक दिवशी मी असंच रस्त्याने जात होतो आणि पोलिसांनी मला अडवलं.
काय रे, लायसन्स कुठं तुझं? इन्शुरन्स, PUC, ही गाडी तुझी आहे का? हो ना. आता काय बघायचं का तुला? चल, तुझी आता पावतीच फाडतो.
मला 500चा फाईन बसला. तिथे माझ्यासारखी बरीच दुःखी कष्टी लोकं मला दिसली, तर त्यांच्यासाठी मी काय करू शकेन या विचाराने मी त्रस्त झालो आणि मला उत्तर सापडलं, N-Indicator app, अर्थात नाकाबंदी indicator.
This application will notify you जिकडे जिकडे नाकाबंदी असेल तिकडे. आणि आजकाल दंडाची रक्कम खूप वाढली आहे. 5,000 रुपये लोक दंड भरत आहेत आणि सेटलमेंटसाठी तुम्हाला 500 ते 1000 रुपये तरी द्यावेच लागतात. बट आमच्या ॲप्लिकेशनचं सबस्क्रिप्शन आहे फक्त 199 पर इयर.
आणि thanks to याच्या RFID system, म्हणजेच रेडिओ फ्रिक्वेन्सी आयडेंटिफिकेशन सिस्टम, नाकाबंदीच्या किंवा जवळपास एक जरी पोलीस उभा असेल तर त्याच्या 200 मीटर अगोदरच तुमच्या फोनवर एक नोटिफिकेशन येईल.
पुढे नाकाबंदी आहे, पुढे नाकाबंदी आहे, पुढे नाकाबंदी आहे, पुढे नाकाबंदी आहे.
अरे मा, माझे पैसे वाचले रे.
तर इनिशियल स्टेजला असलेल्या आमच्या या ॲप्लिकेशनचे काही सॅटिस्फाईड कस्टमर देखील आहेत.
खूपदा ठरवून आमचा तो गोवाचा प्लॅन काय तो सक्सेस झालाच नाही. कोणाचा बाप मारायचा ना, कोणाकडे पैसे असायचे ना, कोणाच्या राईन टायमाला जायची. पण एक दिवस
भावांनो, फायनली आपली गोव्याची ट्रिप होती.
पण मुंबई एक्सप्रेस हायवे तर सोडा, आमची ते नाक्यावरच आमची गाडी पकडली.
फाईन भरायचं.
यांचे सगळे पैसे त्या फाईनमध्येच गेले. बट thanks to N-Indicator, आता मला नाकाबंदी लागायच्या अगोदरच कळते की कुठे नाकाबंदी आहे. आता मी गोवा काय, पाकिस्तानमध्ये सुद्धा जाऊ शकतो.
जाम भारी आहे N-Indicator. एन इंडिकेटरवरती माझे इतके पैसे वाचले ना, मी डिझनी प्लस हॉटस्टारचं सबस्क्रिप्शन घेतलं रे. आणि त्याच्यात तर काय भारी मजा आहे माहिती आहे, स्पोर्ट्स, विविध शोज आणि ना वेब सिरीज, त्या पण मराठीत डब. चला टीव्हीच्या आधी बघायला मित्र सगळं. जाम भारी आहे बाई, जाम भारी. सगळ्यांनी घ्यायला पाहिजे डिझनी प्लस हॉटस्टार. काही बोलतो.
दादा, हे एन इंडिकेटरचं प्रमोशन आहे.
हे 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 नवीन ब्रँड आहे काय? हे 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 जपटी मेल घ्यायची.
ह्यासारखं होलसम ॲप जगात कुठेही नाही. हे फक्त ॲपच नाही.
तर विज्ञानाचा एक चमत्कार आहे. आणि आम्ही अजून एक असा ॲप काढणार आहोत TC indicator नावाचा. तर त्यात तुम्हाला म्हणजे खूप काही नवीन सर, तुम्ही इथे?
हो, मी इथे.
काय, कशाला आलेलात?
नाही, जरा भटकंतीबद्दल जरा रिसर्च करायला आलेलो.
अरे, कोणतं लोकेशन निवडलं यावेळी?
पुढचं लोकेशन.
तर आमच्या ॲपच्या प्रीमियम व्हर्जनमध्ये तुम्हाला मिळतील तुमच्या आवडत्या सेलिब्रिटींचे AIचे आवाज. वाईन मनी, दर्पण सर, तुषार डूड, आरती सो.
कसं काय भावांनो आणि मैत्रिणींनो, व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि नाकाबंदी चुकवणाऱ्या आणि त्यांना घाबरणाऱ्या सगळ्या मित्रमैत्रिणींना हा व्हिडिओ नक्की शेअर करा. आणि कमेंट्समध्ये आम्हाला सांगा की अजून कोणते असे वेगवेगळे ॲप्स तुम्हाला पाहायला आवडतील. काय माहिती चोटली बंधू INC ते ॲप बनवतील पण.